Shivraj Bhooshan. प्रकरण 2, मी सई, भाग तिसरा. लेखक कवी भूषण, सादरीकरण डॉक्टर भूषण शांत. सखूचा जन्म झाला आणि एक वाईट बातमी आमच्या कानावर येऊन आदळली. थोरले महाराज साहेब जिंजीकडे होते. त्यांना मुस्तफा खानानं दग्यानं पकडलं. हातापायात साखळ्या घालून विजापुरात आदिलशहासमोर हजर केलं. हे कमी झालं की काय म्हणून विजापूरहून फत्ते खान स्वारींच्यावर चालून आला, तर फराद खान बंगळुरात भाऊजींवर चालून गेला. स्वारींची आणि फत्ते खानाची बेलसर जवळ लढाई झाली. खासा फत्ते खान पाडाव झाला, मुसे खानही मारला गेला. आदिलशाही सैन्याची दाणादाण. भाऊजींनी सुद्धा फराद खानाला चांगलंच हाणलं, पण थोरले महाराज साहेब मात्र आदिलशहाच्या अदबखान्यात अडकले. त्यांना कसं सोडवावं कळेना. कोणत्याही प्रकारे आदिलशहाच्या विरुद्ध उठाव करणं म्हणजे त्यांच्या प्राणाला धोका होता. स्वारी खूपच चिंतेत होती. मा साहेबांनाही काय करावं सुचेना. दिवस गेले पण मार्ग सापडत नव्हता. एक दिवस दुपारी स्वारी बरीच ताणाखाली दिसत होती. महाराज साहेबांना अटक झाल्यामुळे त्यांच्या चित्ताला थारा नव्हता. मी म्हटलं, बुद्धिबळ खेळूया का? जरा बरं वाटेल तुम्हाला. हो म्हणाले. मग मी बुद्धिबळाचा डाव मांडला. राजे खेळत होते, पण नेहमीप्रमाणे विजयासाठी त्यांचे प्रयत्न दिसत नव्हते. मनात गोंधळ अजूनही चालू होता असं वाटलं. शेवटी मी त्यांना जागं केलं, जरा डावाकडे बघा की. मग ते परत त्यांचं लक्ष डावाकडे आलं. सहसा राजे माझ्याशी खेळताना कधी हरत नसत, नेहमीच डाव त्यांचा असायचा. एक एक चाल त्यांचं कौशल्य दाखवू लागली. अचानक स्वारींनी त्यांचा हत्ती पुढे काढला. चेहऱ्यावर हसू उमटलं. राणी सहकार, शहय, राजा हल्ला की वजीर मारणार तुमचा. त्यांनी पटाकडे बोट दाखवलं. माझ्या राजाच्या उजवीकडे माझा वजीर होता आणि डावीकडे त्यांचा हत्ती. राजा हल्ला की वजीर मारणार. परत पटाकडे बघितलं. खरंच माझा वजीर धोक्यात होता. काय करावं? इतक्यात माझी नजर बाजूच्या उंटाकडे गेली. आता माझ्या चेहऱ्यावर हसू उमटलं. नाही राजे साहेब, एका बाजूला असलेल्या उंटाकडे दुर्लक्ष करताय तुम्ही. एका कडेला बसलेला असला तर या उंटच माझ्या मदतीला येणार आहे. बाजूला बसलेल्या उंटाची मदत जर माझ्या राजानं घेतली तर माझ्या राजाचा शह सुटतो, वजीर मोकळा होणार आणि समोरच्या राजाला नाक मुठीत धरून शरणच यावं लागणार. शह आणि मात. माझ्या तिरक्या चालीचा उंट माझा वजीर आणि त्यांचा राजा ह्यांच्यामध्ये होता. तो हलवून मी माझ्या राजाच्या डावीकडे त्यांच्या हत्तीच्या पुढ्यात आणला.
आता माझा शह सुटला होता. माझ्या वजीराचा त्यांच्या राजाला शह पडला होता आणि त्यातून सुटणं शक्य नव्हतं. एरवी चुकून कधी खेळताना हरले तर त्यांना ते मनापासून आवडायचं नाही. पण आज काही वेगळंच घडलं. डोळे विस्फारून त्यांनी आधी पटाकडे आणि मग माझ्याकडे बघितलं. चेहऱ्यावर आनंद होता. सई, परत सांग काय म्हणालीस ते. ते नेहमी राणी साहेब म्हणायचे, राणी सरकार म्हणायचे. सहसा मला सई म्हणत नसत. काय शह आणि मात? ते नाही, उंटाची मदत. हो, मी म्हटलं बाजूला बसलेल्या उंटाची मदत जर माझ्या राजानं घेतली तर माझ्या राजाचा शह सुटतो, वजीर मोकळा होतो आणि समोरच्या राजाला नाक मुठीत धरून शरणच यावं लागणार. शह आणि मात. राजे एकदम खुश झाले. मोठ्यानं हसत म्हणाले, राणी साहेब मानलं तुम्हाला. उंटाची मदत घेतली तर राजाचा शह सुटतो, वजीराची सुटका, शह आणि मात. जोत्याची, जोत्याची. बाहेर उभा असलेला त्यांचा हुजऱ्या धावत आला. जोत्याची सगळ्यांना ताबडतोब सदरेत यायला कळवा. आम्ही मासाहेबांना घेऊन येतोच, त्वरेनं याचा निरोप द्या. आणि बहिर्जी नाईक गडावर आहेत, त्यांना आधी बोलवा. झालं मला कळतच नव्हतं. अचानक राजांनी कशाला बोलावलं असेल हा प्रश्न सगळ्यांनाच पडला. राजे स्वतः मासाहेबांच्या दालनात गेले. हसत हसत मासाहेबांना घेऊन सदरेवर यायला निघाले. ते सदरेवर पोहोचेपर्यंत इतर मंडळी आली होती. राजांनी हसतच विचारलं, आमच्या महाराज साहेबांची काही बातमी? अजून राजे अटकेतच आहेत राजे. त्यांना सोडवायला आम्ही विजापूरवर चालून गेलो तर निव्वळ आत्मघात ठरेल राजे. शहाजादे मुराद सध्या कुठे आहेत? शहाजादे मुराद सध्या औरंगाबादला आहेत. राजे म्हणाले, शहाजाद्यांना पत्र पाठवा, म्हणावं आम्ही मोकली नोकरीत यायला तयार आहोत, पण आमच्या पिताजींना आदिलशाहीनं अटकेत टाकल्यामुळे येणं होत नाही. एवढं निस्तरलं की ताबडतोब आम्ही हुजूर दाखल होऊ. वा राजे, इतकी सुंदर राजकारणी खेळी आजवर आपल्या कारकिर्दीत झाली नाही. सोनोपंत म्हणाले. त्यात बहिर्जी आला. त्याला थांबण्याचा इशारा करून राजे म्हणाले, हो, पण हा राजकारणी डाव आमचा नाही बरं का, हा आमच्या राणेसाहेबांनी सुचवला. मी पलीकडून ऐकतच होते, मी हा डाव कधी सुचवला मला कळेना. मग लक्षात आलं, शहाजादे मुराद हा उंट होता, त्याला मध्ये घातलं की वजीर, म्हणजे महाराज साहेबांची सुटका आता होणार होती. सदरेला जाण्याची आज्ञा देऊन राजे बहिर्जींना भेटले. बहिर्जी, ताबडतोब विजापूर जवळ करायचंय. एक पत्र तुम्हाला देतो, ते रुस्तमे जमानच्या हातात पडेल असं बघा, आणि विजापूरमध्ये आम्ही मोगलांना सामील झाल्याची बातमी पसरवा. किती लवकर हे करू शकाल? बहिर्जी म्हणाले, राजे, लगोलग गेलो तर तिसऱ्या दिवशी विजापुरात पावता होईल. ठीक आहे, आजच गड उतरा बहिर्जी. प्रत्येक क्षण मोलाचा आहे. आदिलशहानं काहीही आतताईपणा करायच्या आत ही बातमी त्याच्या कानापर्यंत जायला हवी.
जी महाराज, बहिर्जी म्हणाले. बहिर्जी गेले आणि 12-15 दिवसातच आदिलशहानं महाराज साहेबांची सन्मानपूर्वक सुटका केल्याची बातमी आली. त्याच्या बदल्यात राजांना कोंढाणा आणि संभाजी भाऊजींना बंगळूर शहर आदिलशहाला द्यावं लागणार होतं. पण महाराज साहेबांची सुटका होत असेल तर हे मोल त्याच्या पुढे काहीच नव्हतं. सगळीकडेच आनंद झाला. मा साहेबांना तर मला कुठं ठेवू आणि कुठं नको असं झालं. सखूच्या पाठोपाठ 2 वर्षातच राणूचा जन्म झाला. त्यानंतर आणखी 2-3 वर्षात अंबिका. तीनही मुलीच झाल्या होत्या. सोयराला सुद्धा पहिली मुलगीच झाली. तिचं नाव ठेवलं दीपा. पण नाव जरी दीपा होतं तरी तिला बाळीच म्हणायचे सगळे. गमतीची गोष्ट म्हणजे सगुणाला सुद्धा पहिली मुलगीच झाली, राजकुवर. मधल्या काळात विजापुरात बऱ्याच उलथापालथी झाल्या. बजाजींची मुसलमान बायको मरण पावली. बजाजींवरची आदिलशहाची मर्जी उतरली. बजाजींना तिकडं राहण्यात आता काहीच स्वारस्य उरलं नव्हतं. बजाजी परत आले, पण ते मुसलमान म्हणून त्यांचा कोणी स्वीकार करीना. स्वारींपर्यंत खबर आल्यावर त्यांना बोलावणं पाठवलं. पंडित सभा भरवली. कुठून कुठून पंडित आले. राजांनी या सर्व पंडितांपुढे आपला प्रश्न टाकला. आमचे मेहुणे बजाजी बळजबरीनं परधर्मात गेले, त्यांना परत यायचा मार्ग सांगा. सर्व पंडितांमध्ये कुजबूज सुरू झाली. प्रमुख शास्त्री होते ते उभे राहिले आणि म्हणाले, राजे, हे धर्मशास्त्र आहे. आम्हाला धर्माचं रक्षण करायचं असतं. परधर्मात गेलेल्याला परत धर्मात घ्यायची सोय शास्त्रामध्ये नाही. स्वारी म्हणाली, शास्त्रीजी, तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे, पण हा थोर हिंदू धर्म बाहेर जाणाऱ्यांना सतत जाऊ देतो, पण परत येणाऱ्यांना मात्र मज्जाव करतो. असं कसं चालेल? जर तुम्ही स्वतःहून धर्माचे दरवाजे परत येणाऱ्यांसाठी उघडले नाही तर आम्हाला ते करून घ्यावं लागेल, नाहीतर तुमचा धर्म नष्ट व्हायची वेळ आली आहे. आम्ही जेव्हा हिंदू धर्माच्या रक्षणासाठी म्हणून यवनांची लढाई घेतो तेव्हा हिंदू धर्माचं रक्षण आम्ही तुमच्यापेक्षाही जास्त करतो, एवढं लक्षात ठेवा. आज कितीतरी ब्राह्मण पंडित शास्त्री आपापल्या शेंड्या गमावून बसले. विहिरीत पाव टाकून किती हिंदूंची गावाच्या गावं किरिस्ताव झाली हे तुम्ही कधी पाहिलं का? जबरदस्तीनं ज्यांना मारझोड करून मुसलमान व्हायला भाग पाडलं गेलं त्यांची अगतिकता कधी अनुभवली? आजची परिस्थिती अशी आहे की कदाचित उद्या एखादा यवन सरदार तुम्हाला पकडून नेईल आणि जबरदस्तीनं तुमची सुनता करून टाकेल. मग परत आलात तर तुमचं या सभेतील वक्तव्य कदाचित तुम्हाला परत हिंदू धर्मात येऊ देणार नाही, याचं भान ठेवा. ग्रंथ शोधा, काय शुद्धीकरण क्रिया असेल ती करा, पण आज आम्हाला नकार दिलात तर उद्या तुम्हाला तो भोवल्याशिवाय राहणार नाही, याची जाणीव ठेवा की झालं. स्वारींचा मुद्दा बिनतोड होता. उद्या कदाचित आपल्यावर किंवा आपल्या नातेवाईकांच्यावर अशी वेळ येऊ शकते याची जाणीव सगळ्यांनाच होती. त्यामुळे सभेत कुजबूज सुरू झाली. मग त्यातले जे जास्त विद्वान पंडित होते ते एका बाजूला झाले आणि त्यांच्या चर्चेनंतर असं निष्पन्न झालं की प्रायश्चित्त घेतल्यास मुसलमान असलेल्याला पुन्हा हिंदू धर्मात घेता येईल.
साऱ्यांनाच संतोष झाला. मग बजाजींच्या या शुद्धीकरणाची धावपळ सुरू झाली. बजाजींनी उपास केला, पूर्णपणे प्रायश्चित्त घेतलं आणि मग मंत्रित जलानं अभिषेक करून बजाजींचा पुन्हा हिंदू धर्मात प्रवेश झाला. बजाजींना हिंदू तर करून घेतलं, पण थोडे दिवस गेले आणि बजाजी डबडबल्या डोळ्यानं परत स्वारींच्या भेटीला आले. काय झालं बजाजी? स्वारींनी विचारलं. मला वाटतंय मुसलमान होतो तेच बरं होतं. का? आणि हिंदू समाज मला स्वीकारत नाही राजे. स्वीकारत नाहीये म्हणजे? काय सांगू राजे. बजाजींच्या डोळ्यातून दोन आसवं टपकलीच. राजे उठले, बजाजींच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, काय झालं बजाजी, सांगाल का? बजाजी म्हणाले, राजे मी या महादेवचा एका मुलाचा बाप आहे. त्याचं लग्नाचं वय झालंय, पण एकही माणूस आपली मुलगी द्यायला तयार नाही. मी मुसलमान असतो तर कदाचित एखाद्या मुसलमानाची मुलगी मिळाली पण असती, पण मी धड ना धड हिंदू ना धड मुसलमान. राजे क्षणभर विचारात पडले आणि मोठ्यानं हसले. एवढंच ना, ठीक आहे, आमची सखू चालेल तुम्हाला? बजाजी अवाकच झाले. म्हणजे राजे असं काही विचारतील असं त्यांच्या स्वप्नातही नव्हतं. त्यांनी सरळ उठून राजांचे पाय धरले. ओ बजाजी, हे काय करताय? आता तुम्ही आमचे व्याही मेहुणे तर आहातच, पण आता हे दुहेरी नातं झालं. राजे हसत हसत म्हणाले. बातमी संपूर्ण वाडाभर व्हायला वेळ लागला नाही. सुरुवातीला मासाहेबांना हे नातं फारसं रुचलं नव्हतं, पण स्वारीनच त्यांची समजूत घातली. मला तर इतका आनंद झाला, स्वारींना कुठं ठेवून कुठं नको असं मला झालं होतं. या सर्व प्रसंगात एक पोटदुखी झाली असेल तर फक्त सोयराला, ती मात्र नाखुशच होती. बजाजींच्या पाठोपाठ कितीतरी सक्तीनं बाटवलेले हिंदू पुन्हा स्वधर्मात आले. एक वेगळा पायंडा पाडणारा राजा लोकांना मिळाला होता. केवळ माझ्या भावाला हिंदू धर्मात आणलं म्हणूनच नव्हे, तर अशा हजारो लोकांसाठी स्वारींनी हिंदू धर्माची द्वारं पुन्हा उघडून दिली होती. नेहमी जरी आमच्या घरची लग्न पुण्यातच व्हायची, तरी हे लग्न मासाहेबांनी मुद्दामच फलटणला ठरवलं. त्या निमित्तानं फलटणच्या पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांना बोलवता आलं असतं. जे बजाजींना परत धर्मात स्वीकारत नव्हते त्यांच्या डोळ्यासमोर हा सोहळा होणं गरजेचं होतं. सखूचं लग्न फलटणला दणक्यात झालं. नुसतं पंचक्रोशीलाच नव्हे तर आजूबाजूच्या सर्व गावठाणांना निमंत्रण होतं. एकदा मुसलमान झालेल्याला पुन्हा हिंदू झाल्यानंतर होणारं हे पहिलंच लग्न, आणि तेही राजाच्या मुलीशी, त्यामुळे सर्वांनाच उत्सुकता होती. आणि त्याचबरोबर हे असं होऊ शकतं याची एक वेगळी जाणीव लोकांच्या मनामध्ये निर्माण होत होती. सर्वार्थानं हे लग्न इतिहास बदलणारं ठरलं होतं. सखूचं लग्न झालं आणि मला परत दिवस गेले. या वेळेला मला थोडासा जास्तच त्रास होत होता. थोडा हवेत बदल वैद्यांनी सुचवला आणि त्याप्रमाणे मी पुरंदरावर जाऊन राहायचं ठरलं. बरोबर आऊसाहेब होत्याच, पुतळाही होती. दिवसामासांनी गर्भ फुलू लागला आणि त्याबरोबर माझ्या स्वभावातही एक बदल होऊ लागला. मी का कुणास ठाऊक थोडीशी जास्त उतावीळ झाले. कोणत्याही गोष्टीचा मला पटकन राग येऊ लागला.
माझं मलाच कळत नव्हतं की मी एवढी तापट कशी काय होत होते. तरी माझा स्वभाव मूळचा शांत असल्यानं मी शक्य तितकं शांत राहायचा प्रयत्न करायचे. काही दिवसांनंतर राजे येऊन मला भेटून गेले. मधून मधून राजे भेटायला येत, पण त्याचं नियमित वास्तव्य मात्र राजगडावरच होतं. पुरंदर किल्ल्यावर दिवस आनंदात जात होते, पण मनाला बेचैनी होती. सगळं जवळ असूनही आपण एकटं पडत असल्याची, सगळ्यांपासून दूर जात असल्याची एक विचित्र जाणीव मनाला होत होती. हे काय माझं पहिलं बाळंतपण नव्हतं, पण पूर्वी कधीही अशी जाणीव झाली नव्हती. करता करता एक दिवस बाळाचा जन्म झाला. माझा हा पहिलाच मुलगा. आधी तिन्ही वेळेला मुलीच जन्माला आल्या होत्या, पण याही वेळेला मला खूप त्रास झाला. खरं तर पहिलट करणीला जितका त्रास होतो तितका नंतर होत नाही म्हणतात, पण मला पहिल्या तिन्ही वेळेपेक्षा जास्त वेदना सहन कराव्या लागल्या. मुलगा जन्माला आला तसा सगळीकडे आनंद पसरला. बारशाला तर ही गर्दी. शंभू नाव ठेवलं. राणू तर अगदी आपल्या खेळातली बाहुली असावी अशा कौतुकानं बाळाला सांभाळत होती. मला मात्र उठवतही नव्हतं. कमरेतल्या वेदना असह्य होत होत्या. त्यात मला दूध येईना. अगदीच कमी दूध यायचं, बाळाला पुरायचं नाही. मग शंभू भुकेला राहायचा, सतत भुकेनं रडायचा. त्याची काहीतरी सोय लावणं आवश्यक झालं. मासाहेबांनी पुढाकार घेऊन इथल्या जवळच्या कापूरहोळ गावातल्या धाराई गाडे हिला गडावर आणलं. धाराई नुकतीच बाळंतपणातून उठलेली, पण तिला झालेली मुलगी जगली नव्हती. दूध भरपूर होतं, त्यामुळे तिच्या घरच्यांची संमती घेऊन तिला शंभूराजांची दूध आऊ केलं. धाराई गडावर आली खरी, पण तिच्या दुधावर शंभूबाळ वाढत आहे त्याचा मला थोडा त्रासच व्हायचा. म्हणजे आपण आपल्या बाळाला अमृतपान करायला अपुरं पडत आहोत ही जाणीव दुःखद होती. तिला दूध असून बाळ जगलं नव्हतं, मला बाळ असून दूध नव्हतं. माझी तगमग पुतळाला असह्य व्हायची. तिची बिचारीची कुसच उचवली नव्हती. प्रत्येकीचे वेगळे प्रश्न. हळूहळू राणू तर शंभूची जणू दुसरी आईच झाली. अगदी स्वतःचं बाळ सांभाळावं अशी ती त्याची काळजी घ्यायची. शंभू वर्षाचा होईपर्यंत तिनंच शंभूला सांभाळलं म्हटलं तर वावगं ठरू नये. शंभूबाळ सुद्धा तिला आमचं ऐकून राणू राणू म्हणून हाक मारायला लागले. मग त्यांना तिला राणू ताई म्हणायचं हे शिकवावं लागलं. शंभू वर्षाचा झाला तेव्हा राणूचं लग्न जाधवांकडे ठरलं. लग्न अर्थातच राजगडावर झालं. 1000-1500 माणूस गडावर आला. वधूची आई म्हणून मी लग्नात होते, पण खरंच गळून गेले होते. अनेकदा उभं राहायची सुद्धा हिंमत होत नव्हती. जिद्दीच्या बळावर मी ते लग्न निभावून नेलं, पण वरातीच्या वेळेला अगदीच जीव गेल्यासारखं झालं. मग कशी बशी पुतळा काशीच्या साथीनं बाजूला जाऊन बसले. माझ्या वयाची जेमतेम 25शी पार पडली होती आणि माझ्या अंगात अजिबात त्राण नव्हतं. शंभूच्या जन्मापासून काय साडेसाती मागे लागली होती कोणास ठाऊक. आजार हटतच नव्हता.
आणखी काही दिवस गेले आणि अचानक विजापूरहून अफजल खान नावाचा एक प्रचंड ताकदीचा सरदार स्वराज्यावर चालून आल्याची बातमी आली. अफजल खान या नावामागे अनेक दुष्टाव्याच्या कथा दडल्या होत्या. तो ज्यांना पकडायला जात असे तो त्याच्या पंजातून सुटत नसे. दगाबाजी हा खानाचा स्थायी भाव होता. शिर्याचा राजा कस्तुरी रंगा याला भेटायला बोलवून दगा केला होता आणि मारून टाकलं होतं. खुद्द माझ्या मोठ्या धीरांना संभाजी राजांना ऐन वेळेला मदत न करून दग्यानं मारलं होतं. महाराज साहेबांना विजापुरातून साखळ्या बांधून नेताना हाच आघाडीवर होता आणि आता आता स्वराज्याचा घास गिळायला टपला होता. पुढे काय झालं? ही गोष्ट इथेच पुरे. पुढचा भाग पुढच्या भागात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.